नमस्कार. उपमा म्हटलं की जाड रवा आलाच. तर आज आपण जाड रव्याचा वापर न करता एका वेगळ्या प्रकारच्या रव्याचा वापर करून आणि त्यामध्ये पुरेपूर भाज्या घालून हेल्दी असा आणि पचायला देखील खूप हलका असा उपमा करणार आहोत. चला तर कर्नाटकी स्टाईल उपमा करायला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम मध्यम आचेवरती पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 कप मी बन्सी रवा टाकून घेणार आहे. बन्सी रवा मार्केटमध्ये सहजपणे उपलब्ध होतो. लापशी करण्यासाठी 2 रवे असतात, एक जाड आणि बारीक. तर हा उपमा करण्यासाठी आज आपण बारीक लापशी रव्याचाच वापर करणार आहोत. बन्सी रवा कोरडा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तूप टाकून एक 4 ते 5 मिनिटं मध्यम आचेवरती हा रवा आपण भाजून घेणार आहोत. रवा भाजत असताना हलकासा तो पांढरट दिसतो, परंतु रवा भाजून झाल्यानंतर त्याला छान डार्क असा पिवळसर रंग येतो. साधारणपणे 4 ते 5 मिनिटांनंतर रवा छान भाजून झालेला आहे. रवा हा लालसर होईपर्यंत अजिबात भाजू नये. भाजलेला रवा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. गॅसची आच मध्यम करून मी त्यावरती कुकर ठेवून घेतलेला आहे. हा उपमा आता आपण कुकरमध्ये करणार आहोत. आता कुकरमध्ये मी 1 पळी तेल टाकून घेतलेले आहे. त्यानंतर पोह्याच्या चमच्याने 1 चमचा तूप टाकावे. तुपामुळे उपमा छान मऊ लुसलुशीत असा होतो. तुपाऐवजी तुम्ही फक्त तेलाचा वापर केला तरीही चालेल. आता तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये साधारणपणे पाव चमचा राई टाकूयात. त्यानंतर पाव चमचा जिरे, पाव चमचा उडदाची डाळ, त्यानंतर 8 ते 10 कढीपत्त्याची पानं, 2 ते 3 हिरव्या मिरचीचे मोठे केलेले तुकडे, एक पाव चमचा किसलेला आलं टाकून हे सर्व जिन्नस तेलामध्ये आपण व्यवस्थित परतून घेऊयात. सर्व जिन्नस व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये एक मोठा उभा चिरलेला कांदा टाकून तो देखील हलकासा मऊ पडेपर्यंत आपण तेलामध्ये भाजून घेणार आहोत. कांदा तेलामध्ये खूप लालसर करण्याची अजिबात आवश्यकता नाही. आता त्यामध्ये मी मूठभर शेंगदाणे टाकून घेणार आहे. उपमा म्हटलं की त्यामध्ये शेंगदाणे तर आलेच पाहिजे. सुरुवातीला मी हलकेसे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे तेलामध्ये शेंगदाणे टाकल्यानंतर ते लगेच छान कुरकुरीत असे होतात. आता त्यामध्ये मी पाव वाटी फरसबी, पाव वाटी गाजर, पाव वाटी मटार, पाव वाटी स्वीटकॉर्न ह्या सर्व भाज्या टाकून झाल्यानंतर आपण 1 ते 1.5 मिनटं व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊयात. भाज्यांचं प्रमाण आणि भाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
भाज्या व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये भाजून घेतलेला रवा टाकून मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे तो मिक्स करून घ्यावा. काही कारणास्तव रवा कुकरमध्ये टाकताना कॅमेऱ्यामध्ये शूट झालेला नाही. भाज्या तेलामध्ये व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये भाजलेला रवा टाकून मी इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता ज्या कपाने मी रवा घेतला त्या कपाने मी साधारणपणे 2 कप गरम पाणी ओतून घेतलेले आहे. 1 कप रव्यासाठी 2 कप पाणी परफेक्ट प्रमाण आहे. हा बन्सी रवा साध्या रव्यापेक्षा शिजायला जरा कठीण असल्यामुळे पाण्याचं प्रमाण जरा जास्त असावं. आता पाणी टाकून व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात. मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर एकदा व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. एकदा तुम्ही अशा प्रकारे बन्सी रव्यापासून उपमा केला की परत परत कराल, इतका चवीला भन्नाट असा लागतो. वेट लॉस करण्यासाठी तर ही परफेक्ट अशी रेसिपी आहे. व्हिडिओमध्ये पाहून तुम्हाला कळालंच असेल रव्याने पाणी पहा किती शोषून घेतलेलं आहे. आता कुकरचे झाकण लावून आपण मध्यम आचेवरती कुकरच्या जवळपास 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत. मी सांगितल्याप्रमाणे साध्या रव्यापेक्षा हा रवा शिजण्यासाठी जरा कठीण असल्यामुळे जरा जास्त वेळ लागतो. साधारणपणे कुकरच्या 4 शिट्ट्या काढून मी कुकर पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. तर ह्या ठिकाणी अशा प्रकारे आपला हेल्दी असा आणि पुरेपूर भाज्यांचा वापर करून बन्सी रव्यापासून उपमा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.